पक्षाचा रायगड जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून मी सर्वप्रथम या संपूर्ण लढ्याला आणि शेतकऱ्यांच्या न्याय बाजूला पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा जाहीर करतो. आणि मुळात ही सगळी मंडळी आहेत, ही व्हिसल ब्लोअर्स आहेत. व्हिसल ब्लोअर्स म्हणजे कोण असतात की जेव्हा कुठे असं एखाद्या समाज घटकावर अन्याय होतो, मग तो MIDCचा प्रश्न असो, तो गेल प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न असो, तो रिलायन्सच्या पाईपलाईनचा प्रश्न असो किंवा खारेपाटातील पाण्याचा प्रश्न की जिथे सिंचनाचा प्रश्न आहे, अशा ठिकाणी ही तालुक्यातील व्हिसल ब्लोअर्स मंडळी एकत्र येतात, त्याच्या विरुद्ध आवाज उठवतात, शासन आणि प्रशासनाला जागृत करण्याचं काम करतात. तिथले जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं गांभीर्य शासनाच्या कानावर घालण्याचं काम हे तुम्ही सगळी मंडळी नेहमीच करत असता. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हा सगळ्या मंडळींचं या पेण तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने आभार मानतो की तुम्ही सगळी मंडळी अगदी आपला मौल्यवान वेळ देता, आपलं सगळ्यांचं जे काही या बाबतीतलं ज्ञान आहे, एक्सपर्टाईज आहे, ते तुम्ही समाजासाठी वापरता आणि समाज घटकावर जो काही अन्याय होतो त्या बाबतीत तुम्ही नेहमीच आवाज उठवता.